परतवाड़ा शहर का नंबर 1 शोरूम अमरदीप शोरूम 50 साल से आपकी सेवा में, जहां हर धागे में विश्वास बंधा है। संपूर्ण लग्न बस्ता भंडार, संपूर्ण लगन बस्ता भंडार, Amardeep showroom, main road, Sadar Bazar, Paratwada.
Achalpur Paratwada शहरात सतत गुन्हेगारी वाढत आहे. याच गुन्हेगारीतून एका युवकाची हत्या करण्यात आली आहे. हत्या करण्यात आलेला आणि हत्या करणारे हे गुन्हेगारी प्रवृत्तीचे असल्याचे पोलीस तपासात पुढे आलेले आहे. हा गुन्हा आणि ही हत्या गांजा प्रकरणातून झाली असून पुन्हा अचलपूर परतवाडा शहर हे गांजाच्या अनुषंगाने चर्चेत आले आहे. अचलपुरात अपहरणानंतर गोलू उर्फ शेख रफिक राहणार हिरापुरा या अट्टल गुन्हेगारांची झालेली हत्या ही अवैध धंद्यातील वैमनस्यातून घडली आहे. मृताला फोन करून बोलावून घेतल्यानंतर त्याचे अपहरण करत त्याला जीवेनाशी मारले. त्यानंतर त्याला जाळले आणि उर्वरित अवयवाचे तुकडे केले आणि हे तुकडे पोत्यात भरून त्याची विल्हेवाट सुद्धा लावण्यात आली. अपहरण व हत्या करण्यापूर्वी आरोपी सचिन भांबोरे रावल मंडी आणि सागर सोनवणे राहणार माळवेशपुरा यांनी 3 डिसेंबरला परतवाडा बैतूल रोडवरील द्वारका बार व रेस्टॉरंटमध्ये लुटमार केली. यानंतर गोलूला फोन करून परतवाड्यातील आठवडी बाजारात रात्रीलाच बोलावून घेतले. तेथून ते तिघही त्याच रात्री अचलपूर शहरातील संन्यासपेठला पोहोचले. अवैध धंदा आणि गांजा तस्करीच्या विक्रीची या तिघांचीही पार्श्वभूमी आहे. तिघांनीही गांजाचे सेवन केले. त्या नशेतच त्यांचा वाद वाढला. यात चाकू निघाला आणि नशेतच गोलू उर्फ शेख रफिकची हत्या घडली. दरम्यान सचिन भांबोरे व सागर सोनवणे दरोड्याच्या गुन्ह्यात कारागृहातून असतानाच अपहरणाची चौकशी झाली. त्यावेळी सचिननी कपाळावर मारून घेत जखमी केले, तर सागरने खळे खाण्याचाही प्रयत्न केला. उपचारानंतर सचिनला पोलिसांनी ताब्यात घेतले व तेव्हा संपूर्ण घटनेचा उलगडा झाला. परतवाडा पोलिसांनी भादवी कलम 302 सह पुरावा नष्ट करण्याच्या भादवी 210 अंतर्गत गुन्हा दाखल करून त्याला अटक केली. सागरला कारागृहातील प्रशासनाने कोविड सेंटरला दाखल केले. तेथून त्याला न्यायालयाच्या परवानगीने ताब्यात घेऊन खुन्याच्या गुन्ह्याचा परतवाडा पोलिसांनी अटक करत कुठलीही पुरावा नसताना जिल्हा पोलीस अधीक्षक हरिबालाजी यन, अप्पर पोलीस अधीक्षक व उपविभागीय पोलीस अधिकारी PJ Abdagire यांच्या मार्गदर्शनात कैलास गट्टे, अचलपूरचे ठाणेदार सेवानंद वानखडे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेने हा गुन्हा उघडीस आणला आहे. अचलपूर परतवाड्यात गांजाच्या तस्करीतून पुन्हा ही हत्या झाली असून शहरात वाढलेली गांजाची अवैध विक्री याला कारणीभूत ठरत आहे. सानुकांसह जितेंद्र रोडे, ADHYAYAN SAMACHAR लाईव्ह.